आज व्हिडिओची सुरुवात अगदी सकाळपासून इथे केलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता चिवची अंघोळ वगैरे झालेली आहे, कारण तिला सकाळीच अंघोळ करायची सवय आहे. आणि माझी वॉर्डरोब इतकी खराब आहे आणि इतकी अस्ताव्यस्त झालेली आहे की कायच सांगू तुम्हाला. त्यानंतर चिवने जे आहे ना ते म्हणजे तिला ती तीच खूप म्हणजे वॉर्डरोब खराब करत असते आमच्या इथे. आणि चिवचा हा एकच काम आहे जो ती प्रॉपर करत नाही, ते म्हणजे ती दिवसभर म्हणजे तिला कपडे वगैरे चेंज करत असते. तिला खूपच अशी सवय आहे की दिवसातून तीन ते चारदा तिचे कपडे जे आहे ना ते चेंज होत असतात. त्यामुळे तिने अलमारीतले कपडे काढले. त्यानंतर मग म्हणते की नाही, मी आता हा वॉर्डरोबचा एक सेक्शन माझा जो आहे ना तो चांगला मी सेट करून घेणार. आणि सेट केल्यानंतर ती मला येऊन म्हणते की मम्मा मला किती म्हणजे एक सेक्शन सेट करायला इतकं वेळ लागलं की काय सांगू की तुला तू रोज करते इतकी कामं, तुला काय वाटत असेल. आणि मला तरी असं वाटते की कुणालाही ना स्वतः काम केल्यानंतरच आपले दुसऱ्यांची किंमत आहे ना ते म्हणजे कळत असते, कामाचं महत्त्व कळत असते. सो बघा आज तिने एक सेक्शन केला म्हणून तिने मला डायरेक्ट असं येऊन म्हटलं की तू कशी काय करते म्हणून. मला तरी असं वाटते की आपण कुण कोणालाही सांगत बसण्यापेक्षा की मी एवढं करते तेवढं करते, मी खूप जास्त काम करते असं सांगत बसण्यापेक्षा ना जेव्हा त्याला स्वतःवर वेळ येईल तेव्हा त्याला बरोबर कळेच की कळेलच आपल्या कामांचे महत्त्व. म्हणून कुणालाही सांगत बसण्यापेक्षा आपण आपलं काम जे आहे ना प्रामाणिकपणे आणि नियमित नियमितपणे केलेलंच बरं. त्यानंतर इथे बघा चिप्स बनवण्याचा प्लॅन होता आज. ॲक्च्युली सुट्ट्या आहेत, म्हणजे एक तारखेपर्यंत मुलांना सुट्ट्या आहेत, म्हणून म्हटलं जेवढे सगळे उन्हाळी पापड वगैरे जे आहे ना मी उन्हाळा उन्हाळ्यात बनवायचे जे पापड असतात ना ते मी बनवून ठेवून देते, म्हणजे वर्षभर आपल्याला खाता येणार. सो बघा इथे पाच किलो आलू आणलेले आहे आणि पाच किलो आलूचे मी चिप्स बनवून घेते. तसं तर मी बारा किलोचे नेहमी बनवते, म्हटलं दोन सेक्शनमध्ये डिवाईड करते, आज पाच किलोचे करते, उद्या पाच किलोचे करते, म्हणून मी इथे जे आहे ना पाच किलोचे चिप्स बनवून घेत आहे. सो बघा इथे दोघांनाही मी इथे कामाला लावल्या आणि अगदी थोडा वेळ जे आहे ना त्या तर इथे बघा मी आलूचे सगळे चिप्स जे आहे ना ते काढून घेतले आणि इथे मी दोन पाण्यामध्ये जे आहे ना ते इथे छान असे घालून घेतलेले आहे. आणि मी हे चिप्स जे आहे ना दोन ते तीन पाण्यामधून छान असे मस्त धुवून घेतले, जेणेकरून जो काही त्याच्यातला आलूचा स्टार्चपणा असतो ना तो निघून जातो आणि अगदी आपले पांढरे शुभ्र जे आहे ना ते चिप्स तयार होऊन जातात. सो मी थोडी तुरटी पण पाण्यामध्ये फिरवलेली आहे. त्यानंतर इथे मी जे आहे ना पाणी गरम करण्यासाठी इथे मी पाणी एका पातेलीमध्ये म्हणजे मोठ्या पातेलीमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि यामध्ये थोडं मीठ घालते, कारण मला म्हणजे कसं मीठ घातलं तर मग बटाटेचे चिप्स असतात ना त्याचा टेस्ट अगदी मार्केटसारखा येत असतो. सो बघा इथे मी अगदी ऑलरेडीच धुवून ठेवले होते म्हणून मी इथे पाणी छान मस्त असं उकळू दिलं आणि सगळं चिप्स जे आहे ना ते पाण्यामध्ये घालून घेतले. आणि खरंच मुलांना खूपच इंटरेस्ट येते येत असते असं काही आपण घरात केलं वस्तू तर त्यांना बघायला खूप इंटरेस्ट येते. त्यानंतर तुम्ही इथे चिवला बघू शकता, अगदी तिचा ड्रेससुद्धा चेंज झालेला आहे आणि अगदी म्हणजे अंघोळ करून फक्त एक तास झालेला आहे आणि एका तासात तिचे दोन ड्रेस जे आहे ना ते ऑलरेडी चेंज होऊन गेलेले आहेत. त्यानंतर इथे मी पटापट जे आहे ना ते चिप्स बनवून घेते आणि तिचं सुरू असते, आपण कुठलं काम केलं की मग मुलांचं असते मम्मी करू लागू का करू लागू का, पण मला तरी असं वाटते आता गरज नाही आहे की तिने कुठलं काम केलं पाहिजे, पण आता गरज नाही आहे म्हणून ती म्हणते की करू लागू का. आणि जेव्हा गरज येणार म्हणजे मोठी होणार तेव्हा मग तिला कुठलं काम सांगीन तर मग ती म्हणणार मला की नाही गं नाही, मला माझ्याकडे टाईम नाही. आणि असंच आम्ही पण असंच करायचं लहानपणी, जेव्हा आम्हाला इतकी म्हणजे तुरतुर व्हायची ना कामं करण्याची लहानपणी की खूपच जास्त. आणि जेव्हा जसं मोठं झालं ना तेव्हा इतकं कंटाळा करायचे ना की काय सांगू, की मम्मीला अगदी तोंडावर उत्तर द्यायचे की नाही गं तू करून घे मी कामात आहे, किंवा नाही ना असं वगैरे किती बहाणे द्यायचे ना आपण आई आईला. आणि आता बघा ना आपल्या संसारामध्ये आपण प्रत्येक गोष्ट आवडीने करतो, प्रत्येक गोष्ट करतो, कारण आपल्या आपण आपल्या मुलांचा विचार करतो. आणि अगदी आपली आई आपल्याला कुठलं काम सांगत होती तर अगदी तिला तोंडावर उत्तर द्यायचं की नाही करायचं आहे मला म्हणून. आणि आता आपल्याला शेवटी आपली म्हणजे आपली आपण बायका किती बदल चेंज होऊन जातो ना, म्हणजे खूपच जास्त. त्यानंतर इथे बघा सगळे चिप्स मी ते घालून घेतले, अगदी पूर्ण गंज भरलेला आहे म्हणून मी गंजभर पाणी छान उकळून घेतला. आणि आता यामध्ये छान अशी एक उकळी येऊ द्यायची, एक उकळी आली की अगदी आलूची जे चिप्स आपण बनवलेले आहे ना ते पूर्णपणे असे शिजून जातात. आणि इथे बघा मी पातेली पातेलीवर एक छान मोठी झाकणी झाकून दिली आणि अगदी एक उकळी जी आहे ना ते काढून घेते. सो तुम्ही इथे बघू शकता पाण्याला छान अशी उकळी जी आहे ना ती आलेली आहे. आणि कधीही चिप्स चेक करताना म्हणजे थोडी तोडून पाहायची, म्हणजे समजते आपल्याला की आपले जे आलूचे काप आपण टाकले आहे ते म्हणजे उखडले की नाही. आणि असं असं करून जे आहे ना मी असे भरपूर म्हणजे चिप्स जे आहे ना ते बनवून घेणार आहे. सो बघा इथे छान उकडून झालेले होते म्हणून मी एका भांड्यामध्ये जे आहे ना सगळे चिप्स जे का ते काढून घेत आहे. आणि इथे लगेच मी नाही का हाताने म्हणजे तोडून बघितलं तर ती लगेच तुटली, म्हणजे याचा अर्थ हे चिप्स छान तयार झालेले आहे आता वाळवण्यासाठी. सो चिप्स बनवण्याचा काहीच कंटाळा नाही, फक्त आलू किसणे आणि ते चिप्स पाळणे याचाच थोडा त्रास होत असतो, नाहीतर मग तेवढं काही जास्त त्रास नाही. आणि अगदी म्हणजे मुलांना वर्षभर टिफिनवर वगैरे कधी छोटा स्नॅक्स किंवा छोट्या भुकेसाठी करून द्यायला खूप म्हणजे कामात येत असते. सो बघा दोघांचंही क इथे तू तू मै मै सुरू होतं की मी करू लागणार मी करू लागणार, म्हणून माझ्याकडे दोन परडे होते, परड्यावरच मी एक माझा स्कार्फ होता जुनाच, त्याला मी त्याचे दोन काप केले आणि परड्यांवर दोघांनाही एक एक परडे देऊन दिले. म्हटलं दोघंही तुम्ही एक एक करा म्हणजे तुमचे काही झगडे होणार नाही. आणि असंच सोल्युशन काहीतरी काढावं लागते. त्यानंतर मी बाहेरच्या बेडशीटवर म्हणजे मागच्या गल्लीमध्ये खूप छान ऊन येते, पण गल्ली जोडी जरा थोडी छोटी आहे म्हणून जे आहे ना इथे थोडी गा जागा जी आहे ना ती जागेची कमतरता आहे, तरी पण मी इथे छान एक चटई घालून घेतली, त्याच्यावर एक बेडशीट टाकली आणि अगदी बेडशीटवर चटईवर जे आहे ना ते सगळे चिप्स टाकून घेतले. त्यानंतर गेली होती मी मार्केटला, मार्केटमधून आलं की खूपच भाजी म्हणजे खूप काम पुरतं की कायच सांगू की अगदी पूर्ण दिवस मग त्याच्या मागे जाते जाते. कारण मा माझी एक सवय आहे की मी कधीही मार्केटमधून भाजीचं वगैरे आणलं तर मग ते सगळं असं वॉश करून म्हणजे चिरून वगैरे जे आहे ना ते मी ऑर्गनाईज करून ठेवत असते. सो बघा, मी प्रत्येकच भाजीचं, भेंडी असो, कारली असो किंवा कुठलीही शेंगा वगैरे सगळ्याच जे काही भाजीचं असते ना ते सगळं मी असं म्हणजे तोडून कापूनच जे आहे ना ते ठेवत असते. त्यानंतर इथे त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी कोथिंबीर वगैरे सगळं सुकली होती म्हणून कोथिंबीर छान अशी बारीक चिरून ठेवून दिली. आणि माझे चिप्स पण छानपैकी मस्त सुकून गेले होते, कारण भरपूर ऊन होता म्हणून मी चिप्स पण डब्यामध्ये भरून ठेवून दिले. शक्यतो उद्या परत मी सुकवणार. त्यानंतर इथे मी चवळीची भाजी जी आहे ना ती पण अशी छान वॉश करून इथे वाळवून घेतली. अगदी पूर्ण भाजीचा मी इथे तुम्ही बघू शकता, म्हणजे आठवडाभर मला अजिबात टेन्शन नसतं स्वयंपाकाचा. मी पूर्ण आठवड्याची तयारी जी आहे ना ती आदल्याच दिवशी म्हणजे करून ठेवून देते. आणि काय होते ना, थोडे एफर्ट्स एकाच दिवशी लावलेले बरे, म्हणजे आठवडाभर आपण निवांत असतो आणि सगळं भाजीचं असं रेडी असलं की मग पटकन आपला स्वयंपाक करण्यास खूप जास्त मदत होत असते. आणि ही मी म्हणजे एक दिवस भरपूर वेळ देते, पण एक दिवस गेला तरी चालेल म्हणून मी पूर्ण आठवड्याभरची तयारी अशीच करते. अगदी शेंगा मिरची सगळं वगैरे जे आहे ना ते चिरून कापून असं ठेवून देते. तर चला अशा पद्धतीने व्हिडिओ इथेच थांबवते. बाय.